नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया सेगमेंटल IVF म्हणजे नेमकी कोणती पद्धत. आता IVF, ICSI, test tube baby यामध्ये अनेक पद्धती असतात. पेशंटच्या वयाप्रमाणे, मूल होण्याच्या कार्यक्षमतेप्रमाणे आणि हजबंडच्या सिमेनप्रमाणे आपल्याला ठरवावं लागतं की कोणती पद्धत वापरली तर पहिल्या दणक्याला पेशंटला प्रेग्नन्सी राहू शकेल. आता IVF मध्ये सुद्धा अनेक पद्धती असतात. त्यामध्ये सगळ्यात आधुनिक तंत्रज्ञान जे आहे त्याला सेगमेंटल IVF असं म्हणायचं. ह्याच्यामध्ये नेमकं काय करतो आम्ही की पहिल्या सायकलला आपण इंजेक्शन देऊन अंडी वाढवतो, ओवम पिकअप करून स्त्रीबीज बाहेर काढतो, त्यातली बाळ होणारी अंडी बाळ न होणाऱ्या अंडांपासून मशीन सेपरेट करतं आणि बाळ होणारी M2 अंडी ही तिच्या मिस्टरांच्या ग्रेड 4 स्पर्म बरोबर आर्टिफिशियली इक्सी पद्धतीने मेट करून आपण गर्भ तयार करतो. आता हा जो गर्भ पाचव्या सहाव्या दिवशी तयार झालेला आहे तो लागलीच घातला तर फ्रेश एम्ब्रिओ ट्रान्सफर. जर ही सायकल आपण ब्रेक घेतली म्हणजे आपण चक्क हे बाळ फ्रीज करतो, पाळी येण्याची वाट बघतो, पाळी आल्यानंतर आपण दिलेले इंजेक्शन सगळे पेशंटच्या शरीरातनं पूर्ण बाहेर गेलेत का नाही, पेशंट नॉर्मल झालीये का नाही हे कन्फर्म केलं जातं आणि पुढच्या नैसर्गिक पाळीला जे आपण बाळ बनवलंय ते प्रत्यारोपण केलं जातं. सेगमेंटल IVF या तंत्रज्ञानामुळे साध्या IVF पेक्षा सक्सेस रेट साधारण 20 ते 30 टक्क्यांनी वाढतो आणि म्हणून प्रामुख्याने आधुनिक तंत्रज्ञान वापरणाऱ्या टेस्ट ट्यूब बेबी सेंटर्समध्ये सेगमेंटल IVF हे तंत्रज्ञान सुचवलं जातं. धन्यवाद.